C M news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. बारामती येथे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी भव्य महामेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यामध्ये विविध ठिकाणातून तसेच महाराष्ट्रातून कार्यकर्त्यांनी गर्दी केलेली आहे. पुण्यामधून पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहर अध्यक्ष दीपक भाऊ मानकर हे आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत पुण्यातील, हे सर्वजण या मेळाव्यात सहभागी झालेले आहेत आणि आता आपल्या सोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष दीपक भाऊ मानकर. आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहे आजच्या या मेळाव्याविषयी. काय सांगाल भाऊ, आज पुण्यामधून आपण एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांना घेऊन या मेळाव्यात सहभागी झालाय?
एक गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की लोकसभेनंतर आता विधानसभेचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे आणि एक अजितदादाच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र हे दाखवण्याची एक वेगळी संधी या ठिकाणी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना प्राप्त झालेली आहे. आणि बारामतीसारख्या ठिकाणी आता इथून पुढे सहानुभूतीची लाट राहणार नाही हा देखील विचार लोकांना या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे एक चांगल्या वातावरणामध्ये या इलेक्शनच्या माध्यमातून आणि दादांनी आणि महायुतीच्या सरकारनं सर्वसामान्य जनतेसाठी बजेटच्या माध्यमातून ज्या काही उपलब्धता करून दिलेल्या आहेत, त्यामध्ये लाडकी बहीणची योजना असू द्या, शेतकऱ्यांचे काही प्रश्न असू द्यात, विद्यार्थ्यांचे असू द्यात, युवकांचे असू द्या, प्रत्येकाला कुठे ना कुठेतरी न्याय देण्याचं काम आदरणीय अजितदादांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्या वातावरणावरती या ठिकाणी आजचं सभेचं आयोजन या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये करण्यात आलेलं आहे. आणि ही विराट सभा या महाराष्ट्राला एक वेगळा संदेश या निमित्तानं दिल्याशिवाय राहणार नाही. दादांचं कामच या ठिकाणी बोलतंय आणि दादांनी आपल्या आयुष्यातील चाळीस वर्ष बारामतीमध्ये घालवलेली आहेत. त्यामुळे विकासाला गतिमान करणारं सामर्थ्य हे अजितदादांमध्ये आहे आणि पुरोगामी विचार दादांनी आपल्या जीवनामध्ये रुजवलेला आहे आणि त्याच पाऊलवाटेवरती दादा चालण्याचा प्रयत्न निश्चितपणे करतील आणि आम्ही कार्यकर्ते देखील त्याच पाऊलवाटेवर चालू.